नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
अब्दुललाट येथील चैतन्य शिक्षण प्रसारक मंडळाच्या चैतन्य पब्लिक स्कूल येथे दिनांक 26 जून 2024 रोजी होणाऱ्या छत्रपती शाहू महाराज जयंतीचे औचित्य साधत आज दिनांक 25 जून 2024 रोजी इयत्ता तिसरी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी रंगभरण स्पर्धा व चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेसाठी Dhumale sir, Girimal madam, Kamble sir, Hulloli madam, Naik madam, Jagtap sir, Sachin Belekar sir, Kumthale sir, Suryavanshi madam यांचेसह आदींनी परिश्रम घेतले. या स्पर्धेसाठी सारंगी सर, मुख्याध्यापक शरद काळे सर, संस्थेचे चेअरमन डॉक्टर दशरथ काळे सर यांचे मार्गदर्शन लाभले व ही स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. आपण ही थेट दृश्य बघतोय फक्त शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. अत्यंत उत्साहपूर्ण अशा वातावरणात ही स्पर्धा पार पडतानाचे दृश्य आपण बघतोय फक्त शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये एक इतिहास उभा राहावा या हेतूने प्रेरणा देऊन छत्रपती शाहू महाराज यांचे चरित्र डोळ्यासमोर ठेवून या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. जवळपास 100हून अधिक विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला. या बालचमूंच्या हातामध्ये त्याचबरोबर स्मरणामध्ये छत्रपती शाहू महाराज उमजावी यासाठीच या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. आपण ही थेट दृश्य बघतोय फक्त शिवराज्य न्यूज या चॅनलवरती. अत्यंत मग्न होऊन या ठिकाणी विद्यार्थी रंगभरण स्पर्धा तसेच चित्रकला स्पर्धा यामध्ये सहभागी होत आपले चित्र पूर्ण करीत आहेत. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडीसाठी बघत राहा महाराष्ट्राचा नंबर 1 फक्त शिवराज्य न्यूज.